बरेच यूट्यूबवर व्हिडिओ बघितले होते की घरच्या घरी कोकमचं सरबत कसं करायचं आणि वीकेंडला फिरायला गेल्यावर मला हे ताजे ताजे kokum दिसले. मग हा चान्स मी कसा सोडणार. ताजे ताजे kokum आणले घरी आणि हे अशा प्रकारे कट केले. थोडंसंच याला कट करायचं आणि हे दोन्ही भाग वरचे काढून घ्यायचे आणि आतला गर हा वेगळा ठेवायचा. मी पण अगदी पहिल्यांदाच घरच्या घरी हे कोकमचं सरबत केलं. आता हा जो कोकमचा वरचा भाग आहे तो मी वेगळा केलेला आहे आणि त्यातला जो गर आहे तो वेगळा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. अगदी एका बरणीत हे एकत्र करून त्यावरून साखर घातली तरीही चालेल, पण मी आपलं एकेका ह्याच्यामध्ये थोडी थोडी साखर भरून ते बरणीमध्ये ठेवते आहे. तर kokum हे बऱ्यापैकी आंबट असतं, त्यामुळे भरपूर आपल्याला साखर लागणार आहे इथे. त्याचा जो आतला गर आहे तो आपण बाजूला काढून ठेवलेला आहे, त्याची पण रेसिपी मी नक्कीच अपलोड करणार आहे.
तुम्हाला माहिती का, kokum हे अनेक पोषक घटकांनी समृद्ध आहे, जसं की व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, मॅग्नेशियम. त्यामुळेच आपल्या आरोग्याला देखील याचा भरपूर फायदा होतो, जसं की पचनशक्ती सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आज आपण हे ताजं kokum वापरून सरबत करणार आहोत. या कोकमचे जसं सरबत करतो तसं आपण सोलकडीसाठी देखील याचा वापर करतो. हे जर kokum आपण वाळवून ठेवलं तर त्याचं आमसूल जे तयार होतं त्याची आपण आमसुलाची कढी देखील करू शकतो आणि ते पाण्यामध्ये भिजवून त्याचं सरबत देखील करू शकतो. अशा प्रकारे भरपूर अशी साखर घालून मी हे बंद करून ठेवणार आहे. कापडानेच बंद करून ठेवायचे, व्यवस्थित गाठ मारायची आणि उन्हामध्ये हे 2 दिवस ठेवलं तरीही चालेल. जसं की मी म्हणाले, हे जर kokum आपण वाळवून ठेवलं तर ते जे तयार होणार आहे ते आमसूल असतं आणि हे आमसूल बऱ्यापैकी मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतं. तर ते आणून नक्की तुम्ही त्याची कढी देखील करून बघा. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग 2 दिवस झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असं रसाळ झालेलं आहे हे. आता आपण हे गाळून घेऊयात आणि गाळून घेतल्यावर आपण हे व्यवस्थित फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतो. आणि हा जो कोकमचा राहिलेला भाग आहे तो आपण वाळवून साठवून ठेवूयात. मस्तच किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी घरच्या घरी तयार झालेला, without food colour, without preservative मस्त असं आपलं कोकमचं सरबत तयार आहे. आणि हे थोडंसंच आपण घेणार आहोत ग्लासमध्ये आणि त्यामध्ये वरून पाणी घालायचे. अगदी जसं आपण रेडीमेड कोकमचं सरबत आणतो आणि थोडं सिरप घालून आपण त्यामध्ये पाणी घालतो, तसंच आपण इथं देखील करणार आहोत. चला तर मग आता आहे टेस्टिंग टाईम. तुम्हाला पण फ्रेश असे kokum मिळाले तर नक्की आणून ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.